खरं तर हा जो कायदा आहे त्या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे, कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होतंय तो खूप चिंताजनक विषय आहे. त्यामुळे साहजिकच देशपातळीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणानं अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन जी ओज असतील, जे सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील त्यांना सुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं, जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया, एका बाजूला पोलीस प्रशासन, दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणं. दुसरं, याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस देतोय. एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात, म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हा सर्वांना मदत करायला, त्यांना सुद्धा एक लाख रुपयाचं बक्षीस, बक्षीस म्हणता येणार नाही, पण एक लाख रुपयाचं त्यांना सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतोय, त्याबद्दलचा निर्णय होईल. या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता P C N D T act जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील, अनेक चांगले लोक अतिशय उत्साहानं सहभागी होतील, फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाईंग स्क्वॉडच्या वतीनं जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतो.